पहिलवान असं माझा गोळा गेला नाही, मला याचं लय फेल होतं, पण मग मी त्याच्यावर मात करीत फक्त या वर्षी जे केलं ते म्हणजे फक्त गोळा आउट ऑफ केला. म्हणतो टेलिग्रामवर लय अभ्यास होतो, टेलिग्राम पाहणं तोपर्यंत होत नाही तोपर्यंत स्वतःवर लक्ष केंद्रित करा, बाहेर जास्त वेळ देऊ नका, चुका करू नका, चुका टाळा. चुका हे होतातच माणसाकडून, फक्त त्या चुका एकदा झाली का ती परत चूक झाली नाही पाहिजे, फक्त एवढं लक्ष ठेवा. एक दोन. माझं नाव रॉबिन भाऊसाहेब डोन्नर, राहणार समसरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझी आज Pune कारागृह पश्चिम विभाग इथं यशस्वीपणे निवड झाली आहे. तरी मी माझं काही दोन शब्द ते सांगतोय. मी लहानपणी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आमच्या जिल्हा परिषद शाळेतच पहिल्यांदा शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर माझं थोडं वजन जास्त होतं, त्याच्यामुळं मला घरच्यांनी तालमीत टाकलं. तालमीत टाकल्यानंतर मग मी पाच सहा वर्ष तिथं घातली आणि कुस्तीचा चांगला प्रोग्रेस चालू होता. पण मग काही परिस्थितीनुसार माझ्या हाताला लागलं. हाताला लागल्यामुळं मग आता पुढं काय करायचं, तर त्याच्यामुळं मग मी दुसरी फील्ड निवडली. म्हणजे माझाच मित्र होता सोमनाथ, त्यांनी फील्ड बदलली. तो म्हणे मला हे अकॅडमीत जायचं आहे. मग तो आला होता एक दीड वर्ष पहिले पुढं माझ्या. मग त्याच्यानंतर मी त्याच्याच मागोवा घेऊन मी इथं आलो. आणि इथं आल्यावर मग पहिल्यांदा आर्मीतच करीत होतो. पहिले एक दीड वर्ष मी आर्मीतच घातले. मग आर्मीत सिलेक्शन व्हायचं म्हणजे थोडं थोडं याच्यावरून राहिलं होतं, फक्त मेडिकलला एकदा उडालो होतो, शेवटला मेडिकल होतं, ग्राउंड एक्सलंट होतं, पेपरला बी चांगलं होतं. मग त्याच्यानंतर पोलीस भरती सुटली होती. मग पोलीस भरतीमध्ये आलो. पोलीस भरतीमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा मुंबईला फॉर्म भरला होता मी मागच्या वर्षी. दोन हजार एकवीसची भरती दोन हजार तेवीसला झाली होती, तेवीस चोवीसला. मग त्याच्यानंतर मला तिथं चांगले मार्क होते, चाळीस ग्राउंडला होते आणि पंच्याहत्तर पेपरला होते. माझा गोळा गेला नाही, त्याच्यामुळे मी दोन मार्कांनी राहिलो. आता गोळा जाण्याचं कारण एकच म्हणजे म्हणजे माझा हात लागेल होतं, त्याच्यामुळे माझा गोळा काही गेला नाही. एवढं मोठं धडाकड शरीर असून, पैलवान असून माझा गोळा गेला नाही. मला याचं लय फेल होतं, पण मग मी त्याच्यावर मात करीत फक्त या वर्षी जे केलं ते म्हणजे फक्त गोळा आउट ऑफ केला आणि बस त्याच्यावरच काम करीत राहिलो, पेपर चांगला घेत करीत राहिलो, अभ्यास करीत राहिलो. त्याच्यानंतर मग फॉर्म सुटले. फॉर्म मित्र मंडळी होती माझी, मित्रांबरोबर सगळे मित्र चांगलेच होते, फॉर्म ग्रुपनी भरले आम्ही. पण काही कारणास्तव इकडं तिकडं ग्राउंड काही सोलापूरला माझं पडलं नाही. सोलापूरला मला एक्क्याण्णवच मार्क आले. एक्क्याण्णव मार्क आल्यामुळे मग मी थोडं दबलो होतो. म्हणलं आता एक्क्याण्णवच पडले, काय करायचं, मेरिट किती लागते. मेरिट बी एक्क्याण्णवच लागलं. म्हणलं आता पेपर आहे, पेपरला बी एक्क्याण्णव मार्क आले, एकशे ब्याऐंशी टोटल झाली. आता मेरिट लागले एकशे चौऱ्याऐंशी. आता दोन तीन मार्कांनी तिथं उरलो. तिथं पंच्याण्णव ग्राउंड असतं तर तिथं पण माझं काम झालं असतं. पण मग काय कारणास्तव माझ्या चुकीमुळे मी तिथं राहिलो. त्याच्यानंतर मुंबईला होतो. मुंबईला पण एक्केचाळीस ग्राउंड चांगलं ग्राउंड पडलं होतं. पण मग पेपरला गेलो घाई गडबडीत, पेपरचे गोळे उलटे पालटे केले मी, चार पाच गोळे चुकले. पण पाच गोळे चुकल्यानंतर मी इकडं घरी जेव्हा आलो तेव्हा पोरांना सांगितलं की नाही का माझे पाच गोळे चुकले ते. पोरं म्हणे काही नको सांगू, जे आहे ते आहे, नव्हता अभ्यास असं सांग. हे ते गावाला गेलो, गावाला हे फक्त असेच अजून किती वर्ष काय हे, तुम्ही तिकडं काय करताय काय नाही, हे चालू होतं. मग त्याच्यानंतर मग घरी हेच करीत राहिलो. म्हणलं नाही आपले काय आहे आपण होणार. माझे गोळे चुकले होते, मला फक्त मला माहिती होतं. नंतर आलो आणि पुण्याचं ग्राउंड आठच दिवस, फक्त आठ दिवसात मला डबल एक्केचाळीस ग्राउंड पडलं पुण्याला कारागृहाला, आणि पंच्याण्णव पेपर लेखीला पडले. पंच्याण्णव जेव्हा पडले तेव्हाच मला वाटलं होतं का मी होणार शंभर टक्का, पण मग शुअर नव्हतो नाही का नक्की होतं का नाही काम, त्याच्यामुळं याच्यावर होतो. मग शेवटी काल निकाल लागला आणि Pune येथे यशस्वीपणे निवड झाली. तर पोलीस भरती करताना तर आता अडचणी तर काहीच नाही, पण मग स्वतःनीच नाही का ओढून घेणं असं होईल. एक म्हणजे मोबाईलपासून दूर राहणं. आपण म्हणतो टेलिग्रामवर लय अभ्यास होतो, टेलिग्राम पाहणं, तर टेलिग्रामला आपण फक्त मेसेज आले का लईतले दहा पंधरा मेसेज असते, तेवढे आपण ते क्लिक केले का बस, त्याच्यानंतर कोणाचा मेसेज आले काय आले त्या पंधरा मिनिटात आपले एक दीड तास निघून जातो मागचा. आपण काय म्हणतो लय अभ्यास केला. तर माझं एवढंच सांगणं आहे का पहिल्यांदा आले आले कधीच मोबाईल वापरू नये. आपल्याला समजा तुम्ही सहाला सातला लॅबला जर आले, तुम्हाला अकरा वाजता जेवायला जायच्या आधी लईतले अर्धा तास तुम्ही ते पाहिलं तर ठीक आहे, कारण आले आले तुम्ही जर ते बघितलं तर मग पुढचे एक दीड तास तुमचा खराब होऊन जाईल आणि पुढचा अभ्यास बी नाही का व्यवस्थित होत नाही. तर सांगणं एवढंच आहे का जोपर्यंत होत नाही तोपर्यंत स्वतःवर लक्ष केंद्रित करा, बाहेर जास्त वेळ देऊ नका. असं काही नाही का सगळे जगा वेगळे, स्वतः जर केलं तर सगळं होतंय. फक्त स्वतः करा, चुका करू नका, चुका टाळा. चुका हे होतातच माणसाकडून, फक्त त्या चुका एकदा झाली का ती परत चूक झाली नाही पाहिजे, फक्त एवढं लक्ष ठेवा. एक दोन वर्षात शंभर टक्का सिलेक्शन फिक्स आहे.